नमस्कार, कशा आहात सगळ्याजणी? एक नवीन रेसिपी घेऊन मी आलेली आहे तुमच्यासोबत गप्पा मारायला. चला तर मग रेसिपी कुठली आहे आणि साहित्य काय आहे ते बघूया. हे 2 कांदे चिरून घेतलेले आहेत, एक टोमॅटो घेतलेला आहे चिरून, हे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं आहे, 1 चमचा धने आहेत, थोडंसं बीट आहे, 1 चमचा लाल तिखट आहे, 10 ते 12 काजू आहेत, 1 चमचा गरम मसाला आहे, अर्धा चमचा धना हळद पावडर आहे, सॉरी, चवीपुरते मीठ आहे, कोथिंबीर आहे, 1 चमचा काळं तिखट आहे, 1 वाटी दही, सुकं खोबरं आणि हिंग आहे. आता हे झालं साहित्य. आणि हे आहेत मशरूम. एका ताईची कमेंट होती की मला मशरूमची भाजी बनवा. खूप दिवस झाले कमेंट करून, कारण मी नाही बनवलं, कारण 2 वेळेस मशरूम आणले ते खराब झाले, म्हणून मी पुढं सांगेन काय झालं ते. चला तर मग आता हे आपण रेसिपीला सुरुवात करायची आहे. हे साहित्य बघितलेलं आहे. आता गॅस चालू करायचा आहे, कढई ठेवलेली आहे, तेल ओतून घेऊया आणि हे ग्रेव्हीसाठी आपल्याला सगळे मसाले आहेत ते फ्राय करून घ्यायचे आहेत. आता हे सुकं खोबरं टाकलेलं आहे, सुकं खोबरं फ्राय करून घेऊया. परत टाकायचे आहेत 1 चमचा धने, धने टाकून घेऊया. परत टाकायचे आहेत आपल्याला काजू, परत टाकायचं आहे लसूण आणि आलं. तर थोडंसं फ्राय करून घेऊया. परत टाकायचं आपल्याला कांदा. हे 2 कांदे चिरून घेतलेले आहेत मोठे मोठे काप करून. थोडंसं मऊ होईपर्यंत आपल्याला ह्याला परतून घ्यायचं आहे. आता टाकायचं आहे आपल्याला बीट. बीट हे याच्यासाठी टाकले की मी कलर यावा म्हणून, पण मशरूमसोबत बीट टाकते का नाही हे मला माहिती नाही. जर माहिती असेल तर कमेंट करून मला जरूर सांगा. आता टाकायचं आपल्याला टोमॅटो. एक टोमॅटो चिरून घेतलेला होता मोठा, तो टाकलेला आहे. आता आपल्याला हे थोडंसं परतून घ्यायचं आहे, जास्त नाही करायचं कारण ग्रेव्ही करायची आहे आपल्याला. तर झालेलं आहे. आता आपल्याला हे थंड करण्यासाठी काढून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त झालेले आहेत मऊ, कारण मिक्सरला काढायचं आहे ना आपल्याला, त्यामुळं ग्रेव्ही करायची आहे ह्याची. आता झालेलं आहे, काढून घेऊया. आता हे थंड झालं की आपल्याला ह्याची ग्रेव्ही करून घ्यायची आहे. बघू शकता, बघत राहा, स्किप नका करू. हे आहेत मशरूम. तर हां, ताईची कमेंट होती की मशरूमची भाजी दाखवा. तर हे ग्रेव्ही मशरूममध्ये ओतून घ्यायचे आहेत, कारण सगळं मसाले लावून त्याला 10 मिनटासाठी ठेवायचं आहे. हे ग्रेव्ही टाकली, परत दही टाकलं, आलं लसूण टाकलेलं आहे वाटलेलं, काळं तिखट, लाल तिखट, हळद पावडर, गरम मसाला थोडं थोडं टाकलं, थोडं थोडं तेलात टाकणार आहे मी. आणि हे चवीपुरते मीठ सगळंच लावलेलं आहे. आता ह्याला मस्त लावून ठेवायचं आहे 10 मिनटासाठी.
तर दोन वेळेस मी मशरूम आणली पण खराब झाली, कारण मशरूम हे सगळ्यांच्या किचनमध्ये हा म्हणजे दररोज नाही बनत. हॉटेलमध्ये मी खाल्लेली आहे खरं सांगायला गेलं तर, कारण मी बनवलेली नाही, पहिल्यांदाच बनवते. पहिल्यांदा मशरूम आणले, खराब झाले. त्याला स्टोअर कसं करायचं हे माहिती नव्हतं, कारण मॉलमध्ये राहतात ना ते एअर कंडिशनमध्ये राहतात. घरी आणल्यानंतर फ्रीजरला ठेवायचं की फ्रीजला ठेवायचं हे माहिती नव्हतं. आणले मी 2 दिवसाच्या नंतर मला करावंसं वाटलं नाही, कारण कसे ते हे करतात की म्हणून फेकून दिले. परत आणले, परत पण तेच झालं. तर मग मी काय केले, आता मी सगळी हे तयारी केली आणि मुलाला सांगितलं की मशरूम घेऊन ये. तर मग हे भाजी बनवलेली आहे. कशी झालेली आहे काय नाही ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि ताई तुम्ही जर बघितलेले असेल तर मला कमेंट करून सांगा की भाजी कशी झालेली आहे. तर चला तर मग आता हे आपण बघूया. तर हे मस्त ग्रेव्ही केलेलं हे फोडणीमध्ये घातलेलं आहे कढईमध्ये. आता सगळं मस्त आपण परतून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून ह्याला 10 मिनटासाठी बारीक गॅसवरती शिजायला ठेवायचं आहे, कारण मऊच असतात मशरूम, जास्त वेळ लागत नाही शिजायला. तर चला तर मग आता हे झालेलं आहे 10 मिनटं. आता बघू शकता परत परतायचं आहे आपणाला आणि 1-2 मिनटासाठीच परत आपणाला ठेवायचं आहे. बघा बघू शकता मस्त झालेले आहेत मशरूम, ग्रेव्हीमध्ये डुबक्या खात आहेत, कारण ग्रेव्ही जास्त झालेली आहे आणि भाजी पण खूप सुंदर झालेली होती आणि दिसायला आणि चवीला पण फार छान झालेली होती, खरंच चविष्ट झालेली होती. आता झालेली आहे आपली मस्त, तेल पण निघालेलं आहे मसाल्यामधून, भाजीमधून. आणि बंद करायचं आहे आता आपल्याला. ह्याच्यावरती कोथिंबीर पेरायची आहे, परत परतून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे कोथिंबीरमध्ये. आणि हे झालेली आहे आता भाजी आपल्याला बघू शकता गॅस बंद केलेला आहे आणि आता सर्व करायची आहे. एक बाऊल घ्यायचा आहे, बाऊलमध्ये सर्व करायची आहे. कशी झालेली आहे काय नाही ते कमेंटमध्ये मला सांगा. शेअर करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.